फडणवीस सरकारनं शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं. आम्ही अहोरात्र पाणी देऊन शेपू दीड ते दोन एकर शेपूचा फड आम्ही आज रोटत आहोत. तरी शेतकऱ्यांनी श- अं, असं काय खावं, काय जगावं, शेतकऱ्यांच्या मुलांनी काय आशा करावी, शेतातून काय काय यावं. आमची बरीच नुकसान. स- दोन तीन वर्ष भाजपचं सरकार आहे, सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही, भाजीपाला केला तर भाजीपाल्याला भाव नाही. तरी दुर्लक्ष करून शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं ही फडणवीस सरकारला विनंती आहे. चाळीस हजार रुपये खर्च करून आज ही दोन एकर शेपू आमचा रोटर मारण्याची वेळ आलेली आहे, आमच्यावरती वेळ आलेली आहे.
चालू
ती फडणवीस सरकारमुळे वेळ वेळ आलेली आहे. शेती मालाला भाव नसल्यामुळे गायी घेतल्या, दुधाचा व्यापार करावा म्हणलं, दुधाचा व्यवसाय करण्यासाठी तर दुधाला पण भाव नाही. फडणवीस सरकार आल्यापासून दुधाला सुद्धा भाव नाही. बिसलेरीची बॉटल वीस रुपयाला आणि आमचं दूध अठरा रुपये लिटर.
चालू जा व्हिडिओ बंद करू का?
काय कुठला न्याय आहे फडणवीसचा? बघा जरा बळीराजाकडे बघा जरा, बळीराजाला न्याय द्या, कर्ज माफी करा, नाही तर आमच्यावर फाशी घ्यायची वेळ येईल.